प्रत्येकाला आमच्या महिला भगिनीला उथळ माथ्यानी फिरता यावं, कधी दहशत वाटता कामा नये, कधी गुंडगिरीच्या निमित्तानं त्या भागामध्ये वेडेवाकडे प्रकार होता कामा नये, ह्या पद्धतीची काळजी देवेंद्र फडणवीस गृहमंत्री या नात्याने घेत असतात. आम्ही सगळेजण वित्त वगैरे बाकीची जबाबदारी असल्यामुळं त्या बाबतीत मंजूर करत असतो. आजच मला जरी सुट्टीचा दिवस असला तरी कॅबिनेटच्या करता फाईल आलेली होती की पन्नास टक्के भरती करायच्या ऐवजी शंभर टक्के पोलिसांची भरती त्या बाबतीमध्ये करावी आणि मी आत्ताच सही केली, मुख्यमंत्री आता ती सही करतील आणि कॅबिनेटला ती फाईल येईल, जेणेकरून साधारण लोकसंख्या वाढलेली आहे. आमचे प्रत्येक लोकप्रतिनिधी म्हणतात की आमच्याकडे स्टाफ द्या. बऱ्याचदा आम्ही एस पीशी बोलतो, आम्ही वरिष्ठांशी बोलतो, त्यावेळेस ते सांगतात की संख्या कमी आहे. बरं, भरती झाल्या झाल्या लगेचच त्यांना उद्या नोकरी देता येत नाही, भरती झाल्यावर ट्रेनिंगला काही काळ जातो, बरं ते ट्रेनिंग घेतल्याशिवाय त्यांच्यावर जबाबदारी पण सोपवता येत नाही. अशा अनेक प्रकारच्या अडचणी असतात. मला आठवत आहे स्वर्गीय आर आर पाटील गृहमंत्री असताना माझ्या माहितीप्रमाणे नव्याण्णव ते दोन हजार चौदा मध्ये साधारण अकरा एक वर्ष आर आर पाटील गृहमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारली, एक वर्ष जयंतरावांनी स्वीकारली आणि मला वाटतं तीन वर्ष भुजबळ साहेबांनी स्वीकारली. असा तो पंधरा वर्षाचा काळ होता. पण तेव्हा आर आरनी असाच एक प्रस्ताव आणला, दरवर्षी बारा हजार लोकांची भरती करायची आणि बारीपाची बारा पंचे साठ, साठ का पा-, तेरा पाची पासष्ट, बहुतेक पासष्ट हजाराची भरती त्या काळामध्ये आपण केलेली होती. आताही तशाच प्रकारे मोठ्या प्रमाणावर भरती करण्याची गरज मुख्यमंत्र्यांना, आम्हा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आणि विभागाची पण आहे, ती पण गरज भागवण्याचं काम आम्ही करतोय. प्रश्न अनेक आहेत. इथली लोकसंख्या वाढली, काही सहकारी मित्र म्हणतात की दादा इथं नगर परिषद झाली पाहिजे, बऱ्याचशा ठिकाणी ग्रामपंचायतीचं नगर परिषद किंवा नगरपंचायतीमध्ये रूपांतर करा. काही जणांची अशी मागणी आहे की हडपसर, मांजरी, लोणी काळभोर, वाकवस्ती सकाळपासून अनेक बैठका घेतल्या, अनेक ठिकाणी आम्ही चर्चा, सुट्टीचा दिवस होता तरी मी अधिकाऱ्यांना बोलवलं, आपल्याला पिंपरी चिंचवडला अतिशय चांगल्या प्रकारे, अ, पोलिसांचं सीपींचं आयुक्तालय करायचं आहे, त्याकरता जागा आम्ही बघितलेली आहे. वाकडला एक जागा आहे, त्याच्यानंतर पशुधन विभागाची जागा शंभर एकर ताथवड्याला यशदाला दिली, त्याच्याच जागी शेजारी अजून एक जागा, आम्हाला परेड आणि बाकीच्या सगळ्या गोष्टीला बऱ्यापैकी जागा लागती, तिथं तीस चाळीस एकर जागा घ्यायचा आमचा प्रयत्न माझा नाही देवेंद्रजींची चर्चा झालेली आहे. इथं एस पी बसलेत. मला खूप दिवस माझ्या मनामध्ये होतं, अनेक वर्ष तुमच्यामुळं मी पालकमंत्री या जिल्ह्याचा राहिलोय, उपमुख्यमंत्री म्हणून अनेकदा काम करण्याची संधी मिळाली. मी अनेक ऑफिसेस आज पुण्यामध्ये कामं हातामध्ये घेतली.